दर बुलेटिनला शिवसेना आणि भाजपच्या युतीबाबत काहीतरी नवीन बातमी येते, अपडेट येते. महाराष्ट्राचं लक्ष ही युती होणार किंवा नाही महापालिका निवडणुकांमध्ये याच्याकडे आहे. शिवसेना आता स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे, तसे आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेला आहे. त्यामुळे शिवसेना आता स्वबळावर लढणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. दुसरीकडे शिवसेनेनं भाजपला दिलेल्या 60 जागांच्या प्रस्तावावर वर्षा बंगल्यावर आज सकाळपासून जवळपास म्हणजे दुपारच्या सुमारास 4 तास चर्चा झाली, पण त्यातही काहीच निष्पन्न झालं नाही, युती करायची किंवा नाही. आणि आता दुसऱ्या बैठकीला वर्षावर पुन्हा एकदा रात्रीच्या बैठकीला चर्चा सुरू झालेली आहे असं समजतं आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी, काही मिनिटांपूर्वी अशी बातमी आली की शिवसेनेनं आपलं जवळपास मन कणखर केलेलं आहे की युतीशिवाय आपण लढणार आहोत. भाजपच्या या दुसऱ्या बैठकीच्या टप्प्यामध्ये काय ठरतंय, त्यांच्यापर्यंत शिवसेनेचा हा इरादा पोहोचलेला आहे का?
मयुरेश, आपण पाहतोय की दुपारी 4 तास मुख्यमंत्र्यांनी जी मॅरेथॉन बैठक घेतली ती मुंबई महापालिकेच्या निवडणुकांबाबत होती. त्यानंतर आता परत रात्री ही बैठक सुरू झाली आहे. साधारण 10च्या सुमारास बैठक सुरू झाली आहे, ज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे असतील, एकनाथ खडसे असतील, पंकजा मुंडे असतील आणि शेलार हे उपस्थित आहेत. आणि या बैठकीत ज्या राज्यातील इतर जिल्हा परिषदा आणि महापालिका निवडणुका आहेत त्याबाबत चर्चा होईल. कारण शिवसेनेने हे वारंवार सांगितलं, जर युती झाली तर ती सगळ्या ठिकाणी व्हायला पाहिजे, सर्व जिल्हा परिषद आणि महापालिका. त्यामुळे कुठे ना कुठे या निवडणुकांच्या बाबत देखील भाजपची काय तयारी आहे, भाजपा कुठे आहे आणि राज्यात जिथे जिथे युतीचे प्रयत्न सुरू आहेत तिथे नेमकी काय स्टेटस आहे. कारण आपण बघतो की गेले काही दिवस पिंपरी चिंचवड, नाशिक, पुणे ह्या भागात देखील युतीचे काय प्रयत्न आहेत, त्याच्या बैठका होत आहेत, त्यातही काही ठोस निघत नाहीये. त्यामुळे या सर्वांचा जो आढावा आहे तो आज मुख्यमंत्री घेत आहेत. मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. ही बैठक देखील आज मध्यरात्री उशिरापर्यंत चालण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे कुठे ना कुठे भाजपा देखील स्वतःसाठी एक बी प्लॅन म्हणून सर्व जागांवर स्वतःची कितपत तयारी आहे ह्याची पडताळणी करतच आहे. आढावा घेणं सुरू आहे. नरेश.
धन्यवाद रश्मी.